नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानविज्ञान योगाचा साध्या सोप्या अशा मराठीमध्ये अर्थ समजून घेण्याचा आजपासून आपण प्रारंभ करूया. त्यातला पहिला आणि दुसरा श्लोक आपण आज बघूया. अथ सप्तमोऽध्यायः. श्रीभगवानुवाच मय्यासक्तमनाः पार्थ योगं युञ्जं मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. ज्ञानं तेऽहं सविज्ञानम् इदं वक्ष्याम्यशेषतः. यज्ञात्वा नेह भूयोऽन्यत् ज्ञातव्यमवशिष्यते. म्हणजे श्री भगवान म्हणाले की अरे पार्था, ज्याचं चित्त माझ्या ठिकाणी आसक्त आहे, ज्याला मीच आश्रय आहे, असा योग आचरण करणारा तू कोणत्या प्रकारे संशयरहित होऊन मला पूर्णपणे जाणू शकशील, तो प्रकार मी आता तुला सांगतो, तो ऐक. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की अरे अर्जुना, तू आता खरोखर योगयुक्त झाला आहेस. आपल्या तळहातावरचं रत्न जसं पूर्णपणे जाणलं जातं त्याप्रमाणे तू मला पूर्णपणानं जाणशील असं ज्ञान तुला मी आता विज्ञानासह सांगतो. तुला आता असं वाटत असेल की इथं विज्ञानाचा संदर्भ कसा आला, तर हे जाणून घे की ज्ञानाच्या पूर्वी विज्ञान समजून घेणं अत्यंत जरुरीचं आहे. मग ज्ञानाची ये वेळे झाकती जाणीवेचे डोळे, जैसी तीरी नाव न ढळे टेकली सांती. कारण स्वरूप ज्ञानाच्या वेळी जाणीवेचे डोळे आपोआप मिटतात, ज्याप्रमाणे नाव नदीच्या तीराला टेकली असताना पुढं सरकत नाही. विज्ञानाचं स्वरूप जाणल्यानंतर ब्रह्माचं अपरोक्ष ज्ञान होतं आणि त्यावेळी मग मी ब्रह्म आहे अशा अंतःकरणातील वृत्तीमुळं डोळे आपोआप झाकले जातात.
तैसी जाणीव जेथ न रिघे, विचार मागुता पाऊली निघे, तर्कू आयणी नेघे अंगी जयाचा. अर्जुना तया नाव ज्ञान, येर प्रपंचू हे विज्ञान, तेथ सत्यबुद्धी ते अज्ञान हेही जाण. त्याप्रमाणे बुद्धीचा प्रवेश होत नाही आणि विचार जिथून मागं फिरतो, ज्याच्या संबंधानं तर्काचं चातुर्य चालत नाही, अर्जुना अरे त्याचं नाव ज्ञान आहे. त्याहून वेगळा जो प्रपंच ते विज्ञान आहे आणि त्या प्रपंचाला खरं मानणं यालाच अज्ञान म्हणतात, हेही तू जाणून घे. आता अज्ञान लोपून जावं, विज्ञान संपूर्णपणे करपून जावं आणि आपण केवळ ज्ञान स्वरूप होऊन राहावं. ज्या कारणानं सांगणाऱ्याचं बोलणं कुंठित होईल, ऐकणाऱ्याला ऐकण्याचा छंद नष्ट होईल, असं ते ज्ञान प्राप्त झाल्यावर हा लहान तो मोठा असा भेदभाव शिल्लक राहतच नाही. मित्रांनो, हे श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. श्री भगवानुवाच मय्यासक्तमना पार्थ योगं युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. ज्ञानं तेऽहं सविज्ञानम् इदं वक्ष्याम्यशेषतः. यज्ञात्वा नेह भूयोऽन्यत् ज्ञातव्यमवशिष्यते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. हां, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती मात्र करतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.